ओम शांती. बावीस मार्च एकोणावीसशे ब्याऐंशी. या मुरलीचं नाव आहे राज्यसत्ता आणि धर्मसत्ताच्या अधिकारी मुलांशी बापदादांची भेट. बापदादा आपल्या सर्व अधिकारी मुलांना पाहत आहेत. तुम्हा श्रेष्ठ आत्म्यांसाठी गायन आहे. राज्यसत्ता आणि धर्मसत्ता दोन्ही सत्ता एकाच्याच हातात राहते. ही महिमा भविष्य प्रारब्ध रूपाची गायलेली आहे. पण भविष्य प्रारब्धचा आधार वर्तमान श्रेष्ठ जीवन आहे. सगळे संस्कार याच वेळेस भरतात. आताचे राजे भविष्यात राज्य अधिकारी बनू शकतात. आताच्या धारणा स्वरूप आत्मा धर्मसत्ता प्राप्त करू शकतात. राज्यसत्ता म्हणजे अधिकारी, अथॉरिटी स्वरूप. राज्यसत्तावाली आत्मा आपल्या अधिकाराने जेव्हा वाटेल तेव्हा, जसे वाटेल तसे आपल्या स्थूल आणि सूक्ष्म शक्तींना चालवू शकतात. हा अधिकार राज्यसत्तेची निशाणी आहे. दुसरी निशाणी आहे राज्यसत्तावाले प्रत्येक कार्याला लॉ आणि ऑर्डरने चालवू शकतात. राज्यसत्ता म्हणजे मातपिताच्या स्वरूपात आपल्या प्रजेची पालना करण्याची शक्तीवाला. राज्यसत्ता म्हणजे स्वतःही नेहमी सगळ्या गोष्टीत संपन्न आणि इतरांनाही संपन्नतेमध्ये ठेवणारा. राज्यसत्ता म्हणजे सर्व प्राप्ती संपन्न, सुख, शांती, आनंद, प्रेम, सर्व गुणांच्या खजान्यांनी भरपूर. ज्या पण आत्मा संपर्कात येतात त्यांना अनुभव झाला पाहिजे की हेच श्रेष्ठ आत्मा आमचे पूर्वज आहेत. या आत्म्यांमुळेच आपल्याला जीवनातील खरे प्रेम आणि जीवनातील उन्नती मिळते. पालनामुळे आत्मा योग्य बनते. लहान मुलालाही जी पालना मिळते त्या पालनेनुसारच त्याची योग्यता ठरते. पालनेनुसारच जीवनात हिंमत ठेवून तो पुढे जातो. अशा रुहानी पालनामुळे निर्बल आत्माही शक्तिस्वरूप बनून जाते. आपल्या ध्येयाकडे तीव्र गतीने जाऊ शकते. बाबांकडूनही त्यांना अथाह प्रेमाची अनुभूती होते. राज्यसत्ताची आणखी एक निशाणी आहे. नेहमी अटल आणि अखंड राज्य. याचप्रमाणे धर्मसत्ता म्हणजे प्रत्येक धारणाची शक्ती स्वतःमध्ये अनुभव करणारी आत्मा. पवित्रताच्या शक्तीने तुम्ही परमपूज्य बनून जाता. पवित्रतेच्या शक्तीने या पतित दुनियेला तुम्ही परिवर्तन करता. पवित्रताची शक्ती विकाराच्या अग्नीमध्ये जळणाऱ्या आत्म्यांना शीतल बनवते. पवित्रतेची शक्ती आत्म्याला अनेक जन्माच्या विकर्माच्या बंधनातून सोडवते. पवित्रतेची शक्ती अंधांना तिसरा नेत्र देते. पवित्रतेची शक्ती या साऱ्या सृष्टीरूपी घराला पडण्यापासून वाचवते. पवित्रता आधारस्तंभ आहे, ज्याच्या आधारावर द्वापरपासून ही सृष्टी टिकलेली आहे. पवित्रता लाईटचा मुकुट आहे. अशा पवित्रताची धारणा ही आहे धर्मसत्ता. याच प्रकारे प्रत्येक गुणाची धारणा, प्रत्येक गुणाची विशेषता आत्म्यामध्ये समावलेली असली पाहिजे. याला म्हणतात धर्मसत्ता. धर्मसत्ता म्हणजे धारणा ची सत्ता. धर्मामध्ये दोन विशेषता असतात. धर्मसत्ता स्वतःला आणि सर्वांना सहज परिवर्तन करते. परिवर्तन शक्ती सहज असते. पूर्ण चक्रमध्ये पहा, ज्या पण धर्मसत्तावाल्या आत्मा आल्या त्यांची त्यांची विशेषता आहे मनुष्य आत्म्यांना परिवर्तन करणे. साधारण मनुष्य पासून परिवर्तन होऊन कोणी बौद्धी बनले, कोणी ख्रिश्चन बनले, कोणी मठ पंथवाले बनले. धर्मसत्ताची दुसरी विशेषता आहे परिपक्वता. परिपक्वताच्या शक्तीने परिवर्तन करणे. कोणी कितीही त्रास देऊ, कोणी निंदा करो, कोणी विरोध करो, आपल्या धारणामध्ये पक्के राहणे. धर्मसत्तावाले प्रत्येक कर्मात निर्माण राहतील. जितक्या जास्त गुणांची धारणा तितक्या फळांची प्राप्ती होत असतानाही निर्माण असणे. आपल्या निर्माण स्थितीनेच प्रत्येक गुणाला प्रत्यक्ष करू शकतील. ज्या पण ब्राह्मण कुळाच्या धारणा आहेत त्या सर्व धारणांची शक्ती असणे म्हणजे धर्मसत्ताधारी असणे. बापदादा विचारतात, राज्यसत्ता आणि धर्मसत्ता दोन्ही संस्कार प्रत्येक आत्म्यामध्ये भरले आहेत का? दोन्हींचा बॅलन्स आहे का? बापदादा म्हणतात, आता वेळेप्रमाणे परिवर्तनची गती तीव्र पाहिजे. गती तीव्र नसेल तर वेळेचे परिवर्तन होऊन जाईल आणि कमी तशीच राहील. कमी असणाऱ्यांची निशाणी आहे धनुष्यबाण. सूर्यवंशी बनण्यासाठी विचार केला आणि कार्य केले. तीव्र पुरुषार्थ पाहिजे. सूर्य सूर्य नेहमी तेज असतो आणि तीव्र गतीने कार्य करतो. सूर्याच्या तुलनेत चंद्र शीतल असतो. पुरुषार्थात शीतल असाल तर चंद्रवंशी बनावं लागेल. तीव्र पुरुषार्थ म्हणजे उडती कलावाले. आता चढती कलाची वेळही गेली. आता एका शब्दाची लिफ्ट मिळाली आहे, ती आहे माझा बाबा.
जर माझा बाबा आहे तर मी त्यात समावून गेली पाहिजे. माझा बाबा या एका शब्दाच्या स्मृतीने नेहमीसाठी समर्थ आत्मा बनून जाल. नेहमी प्रत्येक पाऊल पुढे न्या आणि दुसऱ्यांनाही पुढे जाण्यासाठी मदत करा. जितके स्वतः संपन्न असाल तितकेच दुसऱ्यांनाही संपन्न बनवू शकता. ओम शांती.